कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकरे अर्ज सादर करत असताना माजी आमदार तथा शिंदे शिवसेनेचे नेते राजन तिल्ले यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली पाहुयात नंबर <्थाँगाँ> हायवेवरच एक सुंदर शहर रेल्वे स्टेशन आहे जिथे आतून आपला एस पी आपल्या आतून जाते हायवेवर वसलेलं शहर आहे चांगलं व्हावं हाच उद्देश आमचा या ठिकाणी आहे आणि म्हणून जर लोकांनी चांगल्या प्रकारे सगळ्यांना बरोबर घेऊन जर सधी दिली तर ह्या शहरामध्ये पाच वर्षात लोकांना अपेक्षित असलेला विकास की जिथं नाट्यग्रह चांगलं पाहिजे चांगली चांगलं उद्यान पाहिजे आज मला सांगा एखादा बदली होऊन कोणी डॉक्टर किंवा कोणी या ठिकाणी आला कुठं फिरायला जागा एक कोण कोणाची आहे कोण पुलाखाली बसतो दोन दुसऱ्या पुलाखाली बसतो ही परिस्थिती इथली आहे एक शौचालय दा आहे का सांगा एखादा हायवे म्हटल्यानंतर विविध तालुक्यात जाणारे लोक इथं उतरतात काय अवस्था आहे कणकोली एस टी स्टँडवर गेल्यानंतर लोकांची अवस्था काय आणि म्हणून बाहेरच्या लोकांना इथल्या सगळ्या येणाऱ्या पर्यटकांना इथले बाहेरचे लोक असतील त्यांना एक चांगलं सुलभ शौचालय व्हायला पाहिजे जसं अंगणेवाडीला आहे तशा प्रकारची इच्छाशक्ती ही शेवटी कोणाची पाहिजे की जे सरकार ज्या ठिकाणी सत्ता चालवतात त्यांची इच्छाशक्ती पाहिजे जर माझ्या काय मिळतं ही जर इच्छाशक्ती प्रत्येकाची असली तर विकासच होणार नाही आणि म्हणून त्याच माध्यमातून इथल्या ज्या पायाभूत सुविधा आहेत म्हणजे गार्डन असेल चांगलं नाट्यगृह असेल चांगली पिण्याची सोय असेल चांगले रस्ते असतील आणि लोकांना एक सुलभ शौचालय असेल लोकांना बघा एक चांगल्या प्रकारचं पाच वर्ष हो लोकांनी चांगली संधी दिली ह्या आघाडीला तर आम्ही निश्चितपणे आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या साहेबांच्या माध्यमातून ते किती पैसे देऊ शकतात त्या माध्यमातून आज आपल्याला चांगला विकास करता येईल हाच उद्देश आमचा या आघाडीचा आहे गेली पाच वर्ष या नगरपंचायत आपलाच मित्रपक्ष आहे तरी देखील तुम्ही सांगा बघा आता मित्रपक्ष जरी असला तरी ह्या उणीवा आहेत की नाही तुम्ही सांगा तुम्ही लोकांनी मी जे सांगतो एखादं चांगलं गार्डन आहे का कोणी विकसित करू नको सांगितलंय का एखादं नाट्यग्रह आहे का कोणी विकसित करू नको सांगितलंय का एखादं सुलभ शौचालय आहे का कोणी विकसित करू नको सांगितलंय का ह्या गोष्टीचा जो काही बी मित्र पक्षाला टीका करत आम्हाला टीका करायची नाही आम्हाला काम करायचं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून लोकांनी संधी दिली तर हे लोकांचे जे प्रश्न आहेत मूलभूत प्रश्न आहेत आणि विशेष करून जी दादागिरी आहे ती दादागिरी या ठिकाणी संपवण्यासाठी हा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतो